नमस्कार, मी पंजाब डख. आज आहे सात जानेवारी दोन हजार सव्वीस. मी माझ्या गावाच्या प्लॉटमध्ये आणि या ठिकाणी महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार. ते उद्या आठ, नऊ, दहाच्या जानेवारी दरम्यान राज्यात उत्तरेकडून वारं सुटल्याच्या नंतर थोडी थंडी जाणवणार आहे. म्हणजे तीन दिवस तर थंडी आहे. पण राज्यात तुम्हाला सांगू इच्छितो की राज्यामध्ये अकरा जानेवारी, बारा आणि तेराच्या दरम्यान परत राज्यात खूप ढगाळ वातावरण राहणार आहे. तुरळक ठिकाणी थेंब देखील पडते आणि उत्तर महाराष्ट्राकडे थेंब देखील राहणार आहे. म्हणून हा अंदाज लक्षात. सगळीकडे पाऊस पडणार नाही, पण सगळीकडे मात्र आभाळ खूप येणार आहे. अकरा तारखेला तुम्हाला सांगू इच्छितो, इकडं सोलापूर जिल्हा, लातूर जिल्हा, नांदेड जिल्हा, इकडं चंद्रपूर, इकडं सांगली, सातारा, जत ह्या पट्ट्यामध्ये काय होणार आहे, तिकडं खूप आभाळ येणार आहे. म्हणजे अकरा तारखेला खूप आभाळ येणार आहे. म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात द्यायचा. पण राज्यात मात्र ह्या तीन दिवस म्हणजे आठ जानेवारी, नऊ आणि दहा दहा तारखेपर्यंत राज्यात रात्रीच्या थंडी जाणवणार आहे, हे लक्षात घ्यायचं. पण राज्यामध्ये बारा जानेवारी ते चौदा जानेवारीच्या दरम्यान खूप ढगाळ वातावरण होणार आहे, वातावरणात बदल होणार आहे. हे कशामुळे होणार आहे? कारण की तुम्हाला सांगू इच्छितो की इकडं तेलंगणा तेलंगणा आंध्र प्रदेश तिकडं जरा जास्त ढगाळ वातावरण राहणार आहे. पण काय होणार आहे, तामिळनाडू राज्य आणि केरळ राज्यामध्ये एक कमी दाबाचा पट्टा तिथून जात असल्यामुळे काय होणार आहे, तिरुपती बालाजीकडे देखील बारा, तेरा, चौदाच्या दरम्यान खूप असा पावसाळ्यासारखा पाऊस मध्ये तामिळनाडू राज्यामध्ये पडणार आहे, केरळ राज्यात देखील पडणार आहे. म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी, त्या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी लक्ष द्यायचा. आणि तिकडं पाऊस त्या राज्यात पडत असल्यामुळे काय होणार आहे, आपल्या महाराष्ट्रात त्याचा असर फक्त ढगाळ वातावरण राहील. तुरळक तुरळक ठिकाणी आता जसे थेंब आले ते तसे थेंब देखील येणार आहेत. म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा. तामिळनाडूमध्ये चेन्नईकडं आणि तिरुपती बालाजी त्या तिकडं काय होणार आहे की अकरा आणि बाराच्या दरम्यान तिकडं म्हणजे बारा ते चौदाच्या दरम्यान पावसाळ्यासारखा पाऊस पडणार आहे तामिळनाडू केरळ राज्यामध्ये. त्याचा असर.